नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, सोच करून, अभ्यास करून, रिसर्च करून, वारवळधाऱ्या माणसांकडून आणि सर्वप्रथम लोकाला आलेल्या अनुभवावरून मी व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिलं नाही पाहिजे. देवादिकांविषयी, चेड्या गोट्यांविषयी गुपित गूढ रहस्य तुम्हाला कळावी म्हणून आम्ही गाव सोडून गाव सोडून गावाला जात असतो, जेणेकरून तुम्हाला तिथल्या माहित्या प्राप्त व्हाव्यात, खरे अनुभवाचे बोल तुम्हाला कळावेत म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्हाला खरी माहिती देण्याचं देखील आम्ही कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. दिखावा कमी आणि सत्य सांगणं आपल्याकडे जास्त असतं. काय काय लोकं गादीला येतात मित्रांनो, काय काहींच्या समस्या देखील सोडवल्या जातात. जर तुम्हाला कौल बघायचा असेल किंवा तुम्हाला प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेले आहेत, पत्ता दिलेला आहे, कसं काय करायचं ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बिनधास्तपणे तुम्ही मित्रांनो माझ्या गादीला पण येऊ शकता व तुमचं कौल किंवा तुमचं काय असेल ते मित्रांनो बघू देखील शकता. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, काय जणांनी मला मेसेज केला होता किंवा दादा हे असतं का, म्हणजेच की काळूबाईची खरी गेनमाळ होती का, काळूबाईची गेनमाळ खरी होत असती का, काळूबाईला खरं घरात पूजलं जातं का, का देव घराच्या बाहेर पूजलं जातं? काय काय लोकांनी मला असा प्रश्न केला तर काय काय लोकांनी कुठं बघितलं असेल किंवा कुणी त्यांना काय सांगितलं असेल हे मला माहीत नाही. मला कुणावरही बोट करायचं नाही, कुठल्या बुवा बाबावर मला बोट करायचं नाही किंवा मला कुठल्याही प्रकारचा कुणालाही दावा देखील करायचा नाही. मला ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण सत्य सांगून मन जिंकण्याचं काम मी करत असतो आणि तुम्हाला खऱ्या माहिती देण्याचं मी काम करत असतो. आजकाल कसं झालेलं आहे मित्रांनो, जर देवारेशामध्ये जर तुम्हाला उच्च पदवी असेल, पाहिजे असेल तर मित्रांनो तिथे तुम्हाला रक्कम मोजावं लागते. त्याच्यामध्ये ज्ञान, साधना किंवा मंत्र किती ते हावती देऊन काय काय असेल ते तुम्हाला बघावं लागत नाही. आजकाल फक्त पैसाच जिंकतोय, पैशाशिवाय कुठलीही कामं होत नाहीत. बुवा बाबा वेगवेगळ्या स्टेपवर जाऊन बसलेले आहेत, वेगवेगळे पदं घेऊन बसलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांच्यापासून तुम्ही सावधान राहा. फक्त पुस्तक वाचून पैसे भरून काय काय लोकं खूप मोठ्या पदवीवर बसलेले आहेत आणि त्याचा गैरफायदा देखील घेत आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. काय लोकांनी विचारलं होतं, दादा काळूबाईची गेनमाळ होती का, काळूबाईला घरात पूजलं जातं का? तर मित्रांनो काळूबाईची गेनमाळ म्हणजे काय, गेनमाळ म्हणजे काय, गुरु म्हणजे काय, दीक्षा म्हणजे काय, सर्वप्रथम व्हिडिओ मी सर्व काही व्हिडिओ मी बनवले आहेत, जेणेकरून ते तुम्हाला माहित्या कळाव्यात म्हणून त्याचा अर्थ देखील सांगितलेला, त्याचा आणि अर्थ देखील मी तुम्हाला सांगितलेला आहे मित्रांनो, कारण ते तुम्हाला कळाव्यात, खऱ्या माहित्या तुम्हाला पोचाव्यात. कसं असतं, जर तुम्हाला कोणी खरं सांगत असेल त्याला कोण लाईक देखील करत नाही, त्याला कोण सबस्क्राईब देखील करत नाही. पण जर खोट्याचंच पांघरून असेल तर त्याचे लाईक देखील वाढतात, सबस्क्राईब देखील वाढतात व एव्हरीवन त्याला लोकं फसतात देखील. पण जेव्हा माणूस खरा सांगतो त्याला कोणीही मित्रांनो ओळखत नाही. फक्त फायदा करून घ्यायचं, नंतर सोडायचं. हेच आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर आपल्या भारतामध्ये चालू आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ढोंगी बुवा बाबा होऊन बसले, लोक त्यांना बोलले, नंतर सगळं झाल्यानंतर कळलं की हा ढोंगी आहे. मग खऱ्याकडे आले. खऱ्याकडे कधी येतात? ज्या टायमाला सगळं त्यांचं जिरलं असेल, त्या टायमाला मातीत गेले असतील, त्या टायमाला ते येत असतात. म्हणून सावधान करण्याचं माझं काम आहे तुम्हाला. तुम्ही व्हा किंवा नका होऊ, किंवा त्यांच्या बोल बच्चनवर अमिताभ बच्चन तुम्ही देखील होऊ शकता. काळूबाईची गेनमाळ मित्रांनो होती का? तर काळूबाई हा कोणाचा अवतार आहे? तर काळूबाई हा अवतार नव्हे तर साक्षात महाकालीच आहे ती. बघा, प्रत्येक देवांनी वेगवेगळा अवतार या धर्तीवर घेतला. वेगवेगळ्या मित्रांनो संतांना असो, देवींच्या भक्तांना असो, वेगवेगळ्या प्रकारे देवांनी अवतार देखील दाखविला, त्यांना तसा आशीर्वाद देखील दिला. एक वाजन त्यांची त्यांची पूजा देखील सांगितली, प्रसन्न कसा करावं ते देखील सांगितलं. जसं वेगवेगळ्या प्रकारे राक्षसांनी तप करून देवांना प्रसन्न करून घेतला, आशीर्वाद घेतला, किंवा वध ह्या प्रकारे होऊ नये, वध माझा ह्या प्रकारे होऊ नये, अशाच टायमाला माझा वध व्हावा, तशाच टायमाला वध व्हावा, म्हणून काय काय तशी देवांकडे मित्रांनो प्रार्थना केली आणि आशीर्वाद घेतला. पण कसं आहे, राक्षस शेवटी राक्षसच, बंद बुद्धीचेच असणार ते, बरोबर ना? राक्षस शेवटी राक्षसच. मस्त तपा बिपाला जोरदार करायचं, इच्छा मागून घ्यायची, अनर्थ करायचा. अनर्थ करण्यासाठी दहा पंधरा वर्षे गेल्यानंतर, काळ लोटल्यानंतर त्या टायमाला देवांनी वेगळ्या प्रकारे अवतार देखील घेतला, हे मात्र लक्षात ठेवा. मग त्यांचा वध झाला. मांढरची काळूबाई कोण आहे? तर मांढरची काळूबाई मित्रांनो आदिमाया शक्ती महाकालीचा अवतार आहे. काली हे अनेक प्रकारचे आहेत. कालींचे रूपे देखील सांगितले. कालीसारखे दिसणारे चौसष्ट युगुनी देखील असू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. काली वेगवेगळी आहे, तिची उत्पत्ती वेगवेगळी आहे, तिचं मित्रांनो स्थिती तिची काम करण्याची विधी तिची वेगवेगळी आहे कालीची, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाई म्हणजेच मित्रांनो कलकत्त्याची काली, तिलाच काळूबाई म्हणलं जातं. आता काही लोकांनी लोक म्हणतात की काळूबाई कशी आली, तर काय काय म्हणतात निद्रास्थ ते झाली होती, कोण म्हणतं तिच्या खऱ्या भक्ताने तिला बोलून घेतलं, कोण म्हणतं काळूबाई तिथं विश्रांतीसाठी आली होती, शिवशंभूंचे तिने तिथं तप केले होते, तेव्हा लाक्यासुराला मारलं होतं. कोण वेगवेगळे त्याचे ग्रंथ किंवा कहाण्या सांगत असतात, पण महा काळूबाई ही महाकालीचाच अवतार आहे. महाकालीचा अवतार आहे काळूबाई. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणे उग्रदेव नाही आहेत. आपलं हे महाराष्ट्र भूमी साधू संतांची भूमी असल्यामुळं ना प्रत्येक देवींना इथं शांत बसावं लागलं आणि जे भक्त तिला मानपान देईल ते भक्तांचा मानपान स्वीकारावा तिला लागला. जसं की बंगालला तुम्हाला गोडवावर कोणीही देवी दिसणार नाही, बंगाल साईडला तुम्हाला उग्र स्वरूपातच देवी भेटणार, जसं तिचं खरं रूप आहे तसंच तिथं तुम्हाला पाहायला भेटणार. जसं की एक्झाम्पल असो तारामा असो, दक्षिणेश्वर काली असो, त्याच्यानंतर मित्रांनो कामाख्याचं मंदिर असो आसाम साईडचं, असे भरपूर तुम्हाला तिकडं उग्र स्वरूपातले उग्र पुजारी, अघोरी पद्धत, मसानी पद्धत तुम्हाला तिथं बघायला भेटते. पण आपल्या भारतामध्ये मित्रांनो वेगवेगळे असे राज्य देखील आहेत, त्याच्यामध्ये उग्र पद्धतीनं देवीला जागृत केलं जातं, बळी वेगवेगळ्या प्रकारे देऊन जागृत केलं जातं. महाराष्ट्रामध्ये साधू संतांची भूमी असल्यामुळं मित्रांनो देवींना इथं शांत व्हावं लागलं. जे काय असेल, जे काय भक्त जसं चढवेन तसं तिला खावावं लागलं आणि शांत बसावं लागलं. पण काळूबाई ही मित्रांनो दक्षिणेश्वर काली आहे, ती कडक आहे, ती डेंजर देखील आहे, हे मात्र लक्षात ठेवा. कोण कोण म्हणतं भक्तांमुळे देवी आले, वेगवेगळे कथा आहेत मित्रांनो, पण ते काळूबाई आहे हे मात्र लक्षात ठेवा. मग काळूबाईची गेनमाळ होत असते का, माझा दुसरा प्रश्न. तर मित्रांनो काळूबाईची गेनमाळ ही होत असते. ज्ञानमाळ म्हणजे ज्ञानमाळ, जे की गुरूंनी तुम्हाला ज्ञान दिलेलं असेल. आज देखील तुम्ही पाहिलं मित्रांनो, अंबाबाईची गेनमाळ केली जात नाही, अंबाबाईची परडी पोत हे तुम्हाला दिला जातो. परडी आणि माळ देण्याचा अधिकार मित्रांनो तिथल्या मित्रांनो पुजाऱ्यांना आहे, त्यांना आपण भोपी म्हणतो. त्यांच्या हातून आपण काही दुसरीकडनं घेतलं की आपल्याला लागू होत नाही, भोप्याकडनंच माळ परडी नेसावं लागते, तेव्हाच अंबाबाईला रुजू आहे. शंभळा शेवट आईसाहेब जागे होत नाही, हे देखील तिचा मानपान ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जातीला प्रत्येक धर्माला आईसाहेबांनी वेगवेगळी पद्धत आणि मित्रांनो त्यांचं कार्य देखील आईसाहेबांनी दिलेलं आहे. फक्तच की आता कसं झालेलं आहे, उंदराचा पाय मांजराला आणि मांजराचा पाय उंदराला होत चाललेला, म्हणून लोक कन्फ्यूज होत चाललेले आहेत. मग काळूबाईची गेनमाळ म्हणजे काय, काळूबाईची दीक्षा देणे, दीक्षा दिल्यानंतर मंत्र दिल्यानंतर त्याची पद्धत सांगणे, पूजा पद्धती सांगणे, जे काही बीजमंत्र सिद्ध झाला असेल ते बीजमंत्र आईसाहेबांचा काळूबाईचा कानामध्ये फुकणे किंवा त्याचा चौरंग मांडणे. आता हे गेनमाळ काय काय लोक लाडानं करायला लागले, जसं की एक्झाम्पल देतोय तुम्हाला, जसंच की एखादा गरीब असेल, त्याला काळूबाईचा वारा असेल, गरीब असेल, आईसाहेब त्यांना सतवून आले असेल, श्रीमंतीचा तो भिकारी झाला असेल, आईसाहेब त्याला सकून आलेला असेल, पण त्याचं कसं आहे, आईसाहेब इकडं तिकडं फिरायला लागला, तो त्याचं कुठेही चालत नसेल, तर तो काळूबाईला नवस करतो, आईसाहेब माझं तुझ्या अंगात वारा आहे, माझी इच्छा पूर्ण कर. मी एका बुवा बाबाकडे तो गेला की देवा माझा असा असा आहे, मग त्या बुवा बाबाने त्याचं काढून दिलं, तुला काळूबाईचा घाणा आहे, तू तिची पूजा कर, असं कर तसं कर, आणि ते पद्धत त्यानं स्वीकारली आणि तशीच पद्धत केली, निष्ठवंत त्यानं भक्ती केली. आणि भक्ती केल्यानंतर तो काही वर्षांमध्ये श्रीमंत होतो, गाड्या जमिनी होतात किंवा त्याचा धंदा पाणी चालायला लागतो. मग त्या टायमाला कसं झालं की त्या टायमाला गेनमाळ करायची म्हणले की थाटानंच करायची, आपल्या दारामध्ये मंडप पडला पाहिजे, आपल्याकडं लोकं आले पाहिजे, गाजावाजा झाला पाहिजे, ढोल ताशाचा करून झाला पाहिजे, फटाकड्या वाजल्या पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. म्हणून त्यांना हौशीपोटी, मी काय म्हणतो, हौशीपोटी गेनमाळ केली मित्रांनो. पण पद्धत काय आहे, जे की होमामध्ये खेळणे असेल, पाच पावले काढणे असेल, देवीला घरात घेणं असेल आणि मंत्र कानात फुकणं असेल. आता बघा, प्रत्येक पाची बोट एकसारखी नसतात, कोण जल्लोषाने करतं. मग हेच फायदा मित्रांनो काय बुवा बाबांनी पकडला की बाबा हे मंडप बांधतो, हे एवढं करतो तेवढं करतो, मग अर्धा तोळा द्या. अर्धा तोळा घ्यायचं काम ह्या बुवा बाबांनी केलं. अर्धा तोळ्यावरनं मग एक तोळा झालं, मग आम्हाला फक्त सव्वा सव्वा किलो दिलं पाहिजे, सव्वा सव्वा ग्रॅम दिलं पाहिजे. मग ते सोनं असो, तांदूळ, गहू असो, काही इवरेवान काही असो, मग ते घेण्याचं काम केलं. लालच हे तुम्ही दिलं मित्रांनो त्या बुवा बाबांना, म्हणून ते फायदे उचलतात. काय काय लोक सोनं घालणाऱ्याच्या अंगामध्ये देखील खरा देवर देव येत नाही, कारण देवाला लालची लोक लागतच नाही. पण काय काय लोक दिखाव्यावरनं जातात, ह्या बुवाला किती ज्ञान आहे, त्याच्याकडे एवढं सोनं आहे, त्याच्याकडे तेवढं सोनं आहे, तिथं जाऊन त्यांची फक्त लूटच होती, बाकी काय नाही होत. लोकांच्या नावाखाली, देवांच्या नावाखाली लोक फक्त सोन्यावरच ताव मारतात, कारण सोनं सगळ्यांना माहीत आहे महाग झालेलं आहे. पण कोण म्हणत नाही पंचधातूंची अंगठी घालतं म्हणून नाही म्हणत, पण सोनं महत्त्वाचं आहे, विकलं तर तेवढाच पैसा येतो ना बुवा बाबांना. म्हणून लोकांनी ह्याचा फायदा घेतला आणि गेनमाळाच्या नावाखाली लुटालूट चालू केली. पण शास्त्र पद्धत काय आहे मी पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं मित्रांनो. देवीची गेनमाळ होती, कोण आवशीपोटी करतं, ज्याची परिस्थिती तशी करतं, पण माणूस कसं झालेला माहिती आहे का, दोन तोंडी देखील माणूस झालेला आहे. प्रत्येक बुवा बाबांना मी सांगितलं की मावं ठेवू शकत नाही, काय काय वेळेस आपली देखील चुकी असते. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने केले, बुवा बाबाकडे चांगल्या पद्धतीने गेले, त्याचा गुण तुम्हाला आला, काय तुमच्या वाचा खरी झाल्या, काय गोष्टी त्यांच्या खरी झाल्या, त्याच्यानंतर तुम्ही साधे जरी गेनमाळ केले तरी आईसाहेब प्रसन्न होणार आहेत. असं नाही की आईसाहेब म्हणते तुम्हाला हेच करा आणि तेच करा, त्याच बुवा बाबाला एक तोळा द्या आणि त्याच बुवा बाबाला एक तोळा द्या. तुम्ही जाताय चुकीच्या मार्गानं म्हणून मार्ग तुम्हाला चुकीचा बघतो. खऱ्या मार्गाने या, खरं मार्ग तुम्हाला भेटेल. आई साहेबांना मित्रांनो दाग दागिन्यापेक्षा, सोनं नाण्यापेक्षा मित्रांनो आई साहेबांना कवड्याची माळ आवडते, काळूबाईला यताची काटे आवडते, मुंढाची माळा तिला आवडते. पण हे काय काय लोकांनी थुतार करून ठेवलेलं आहे, सोनं नाण्यावाल्या घालून इंस्टाग्रामवर रील्स काढून एकाला पाठवायचे, माझा असा आहे, मी चेडा देतो, मी अमकं देतो, मी अशा गेनमाळ करतो, मी गरिबांची गेनमाळ करतो म्हणून दाखवायची, पण त्या गरिबांची पण तिथं लूट झालेली असती. हे मात्र लक्षात ठेवा. मी प्रत्येक वेळा सांगत असतो, लोक ह्यांचेच असतात, खरं मार्गदर्शन तुम्हाला कुणीही करणार नाही, त्यांचं करायची इच्छा देखील नाही. पैसा भेटला तू कोण आणि मी कोण, हे असे लोक चालू आहेत. पण काळूबाई हे कोण आहे मी प्रत्येक व्हिडिओवर बनवले तो अशी माहिती डीपमध्ये कुठला बुवा भाऊ म्हणतो ना मी कट्टर भक्त आहे, छातीवर ठोकून सांगतो, त्यांनी माझ्यासमोर बसावं आणि जेवढ्या माहिती मला माहिती आहेत तेवढ्या माहिती मी त्याला विचारावं आणि त्यानं मला त्याचे उत्तर द्यावं. मित्र प्रत्येकाला आदिमाया शक्ती वेगवेगळ्या रूपानं प्रसन्न झालं, प्रत्येकाला वेगवेगळं दर्शन दिलेलं आहे. कोणाकोणाला सापा रूपामध्ये दर्शन दिलेलं आहे, कोणाच्या चाप्याच्या झाडावर बसून आई साहेबांनी पाच फडीच्या नाग नागिनीमध्ये तुम्हाला दर्शन दिलेलं आहे, कोणाकोणाला असं म्हाताऱ्या स्वरूपात दिलेलं आहे. प्रत्येकांना आई साहेबांनी वेगवेगळं दर्शन दिलेलं आहे. हे मात्र लक्षात, तुमची बुद्धीमध्ये घाण असेल त्या घाणीमधनं पण दर्शन, जर तुमची बुद्धी स्वच्छ असेल तर स्वच्छ दर्शन तुम्हाला तर देखील आईसाहेबांनी दिलेलं आहे. पण तुमची बुद्धी कुठल्या कामाला जाते महत्त्वाचं ते. काय काय लोकं म्हणतात गेनमाळ होत नसते काळूबाईची, तर काळूबाईची गेनमाळ पण होत असते. काळूबाईला आत देवाऱ्यामध्ये देखील पूजलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. आता काय काय लोकं म्हणतील काळूबाईला काय काय लोकांनी ऐकलं, कोणी तर बोललं असेल त्यांना की काळूबाई घरात पूजली जात नसते, तिच्याकडे चेडा गोटा आहे, तिच्याकडे हेच आहे ते. तर मी त्या बुवा बाबांना असेल किंवा ती स्त्री असेल कोणी असेल मला माहीत नाही, तिला एक सांगलं, तू मेल्यानंतर कोण होणार आहे? पित्रच होणार आहे ना. जर तुझ्या पित्रावर समजा मी काही विद्या वगैरे केलं तुझा आणि तुझ्या मंदिराला मी चांगलं सोनं नाण्यानं करून टाकलं, मग तुझ्या मंदिरात तू खुश राहशील का? राहशील का? तू मेल्यानंतर तुला कुत्रं बी विचारणार नाही. जे असे बोलतात ना की काळूबाईला घरामध्ये पूजत नसतात म्हणून, त्यांना म्हणतोय अगं तू मेल्यानंतर तू मेल्यानंतर तुला कुत्रं तर विचारेल का? अरे तुला छे हजार पाच हजारच्या चपलीनं मारून जातील तुला.
पण ते देव आहे, ते आदिमाया आदिशक्ती तिनं घरामध्ये पावलेले आहे. कुणाकुणाला घरामध्ये दर्शन दिलेलं आहे, कुणाला नदी काठी दर्शन दिलेलं आहे, तर कोणाला देवळात दर्शन दिलेलं आहे, कोणाला तर आतल्या आत्म्यातून दिलेलं आहे, तर कोणाला स्वप्नामध्ये आई साहेबांनी दर्शन दिलेलं आहे. भक्ती मोठी असायला पाहिजे. बुंगल्या करायला सर्वांना येतं, बोलता सर्वांना येतं, पण त्याची माहिती देण्याला कुणाला येत नाही. माहितीच माहीत नाही तर काय देणार आहे? फक्त माझं वैशिष्ट्य कसं आहे, मला कसं फेमस होता येईल म्हणून काय काय लोक फक्त देवाच्या नावाखाली हिंदू धर्माच्या देवीला हिंदू धर्माचेच लोक टीका करण्याचं कामं करतात. हा, जिथं खरं आहे तिथं बोलण्याचा अधिकार मला आहे, जिथं खोटा आहे ना तिथं बी बोलण्याचा अधिकार मला दिलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग काय काय लोक म्हणतात काळूबाईला घरात पूजलं जातं का? काळूबाईला घरातच पूजलं जातं, बाहेर आदिमाया शक्तीला पूजलं जातं. जर पाषाण असेल, मंदिर देखील आहेत तिचे, पण जेव्हा टायमाला म्हणतात ना की काळूबाई आली तर मग धावजी पाटील, धावजी पाटील बंगाली आहे. धावजी पाटलाचा तुम्ही सांगताय पूजू नका, हे करू नका, पण धावजी पाटलाचा इतिहास तुम्हाला सांगता आला नाही. ह्याच्यावरून तुम्ही कळ ह्याच्यावरून तुम्ही कळतं किती ज्ञानिक आहेत. कुणाची भाषा कुणाला वापरायची, कुणाचं पत्ते कुणाला पाळावेत हे तुम्हाला कळत नाही. त्यांनी हे गोष्ट सांगू नये. जर तुम्हाला काय सांगायचे असेल तर धावजी पाटलाची काळूबाईची माहिती सांगा. उगाच विनाकारण जीभ लावली टाळायला कुणीही करू नका, देवावर टीका करू नका. जर तुम्हाला एवढंच खाज असेल तर आमच्यासमोर देखील या, आम्हाला जेवढी माहिती आहे आम्ही ते देखील मांडू. त्याच्यात तुम्हाला जेवढी माहिती आहे तुम्ही देखील मांडा. त्याच्यानंतर सोशल मीडियावर आपल्या दोघांचा व्हिडिओ फेमस करू. जे देवी दिक्कांना नावं ठेवतं, काळूबाईला पूजलं जात नाही, हे जात नाही म्हणतं, त्यांनी माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावं, मी त्यांच्या प्रश्नांचे उत्तर द्यावं, बस. त्याच्यानंतर कोण हारेल कोण जिंकेल ते इंस्टाग्राम ठरवेल किंवा ते इंटरनेट. आज काळूबाईला नावं ठेवले म्हणजेच की तुम्ही हिंदू धर्माच्या देवी दिक्काला नावं ठेवताय. जर तुम्हाला इतिहास माहीत असेल तर त्याचे पुरावे द्या ना. जर माहिती नसेल लावली जीभ टाळायला कशाला करताय? एखाद्याच्या भक्तीवर कशाला पाय मारताय तुम्ही? कारण तुम्ही एखादा भगवा कपडा घातला, त्याच्यानंतर काळे कपडे घातले, तसले कुंकू वगैरे मोठा लावला म्हणजे की तुम्ही लय मोठे झाले का? अगं तुमची लायकी काय आहे देवापाशी जाण्याची? कधी तिथं पाय पडायला तर गेलेत का तुम्ही? ते लोक देवींची माहिती सांगतात तुम्हाला. जिथं पाया पडायला गेले ना, पश परिसर बघितला ना, ते तुम्हाला लोक मित्रांनो त्याची माहिती सांगतात. ह्याच्यावरनं कळतं की खरा कोण आणि खोटा कोण आहे. असल्या लोकांना सपोर्ट करणारे लोक कधीही सुखी राहत नाहीत. जे खऱ्याला लोक साथ देतात तेच मात्र सुखी राहतात, हे मात्र लक्षात ठेवा. देवीला घरातच पूजलं जातं आणि का नाही पूजलं जात? चेड्या गोट्यांमुळे पूजलं जात नाही. अरे बनवणारा सगळा एकच बाप आहे, त्याला भोलेनाथ म्हणतात. भोलेनाथाने भरपूर जणांना मित्रांनो विद्या दिल्या, ज्ञान दिलं, त्याच्यानंतर सगळी उत्पत्ती त्याच्यामुळे झालेली आहे. त्याची पण उत्पत्ती परमपिता परमात्म्यामुळे झालेली आहे आणि सगळे हे झालेलं आहे मित्रांनो परमपिता परमात्मामुळे झालेलं आहे. त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीला नावं ठेवायचा तुमचा अधिकार नाही, कारण तुम्ही तेवढे स्वच्छ लोक नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. जर काळूबाईला चेडागोटा चालतो, ह्याला त्याला चेडागोटा जातो, तर मित्रांनो कालीचा अवतार हे दक्षिणेश्वर काली आहे, ती अवतार नाही म्हणू शकत. पण मित्रांनो प्रत्येकांची विधी वेगळी होती. रामकृष्ण परमहंसनं काही कापलं नव्हतं तरी भक्तीतून त्यांना प्रसन्न केलेलं आहे. सांगायचा उद्देश आहे की आजकालचे लोक म्हणलेच की पैसे घेऊन पदवी मोठमोठे घेतात, त्यांना तर असे झोडलं पाहिजे चपलेनं, नाही त्यांना ना लाकडानं मारलं पाहिजे. असल्या लोकांना ज्ञान तर शून्य, फक्त पुस्तकी ज्ञान घ्यायचे, येडावानी करायचे. असल्या लोकांना तुम्ही मॅसेज करून विचारा, इतिहास सांगा म्हणून त्यांना कमेंट करा, पण तुम्ही करता येत नाही. तुम्हाला फक्त तुम्हाला बुवा बाबांना नावं ठेवता ना तुम्ही, मी पण ठेवतोय. सोनं नाणं घालणाऱ्यांना पैसा लुबाडणारा त्या बुवाबाबांची पण मस्ती जिरवलेला पोरगा आहे मी का व्हिडिओमध्येच. पण जे देवादिकांना नावं ठेवतो, ह्याच्यावर बोट करतो, स्वतः पैसे लुबडतो, त्याला देखील नावं ठेवलेलं मी पोरगा आहे. जर पटत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं पण मात्र विसरू नका. जर माझ्यासोबत तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय अटी दिल्या त्या अटी वाचून करा, नसला केला तरी चालेल, मी काही पैसे घेत नाही. माझ्या गादीला येऊन भेटा, एक रुपये देखील मी कोणाकडनं चार्ज करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि देवावर नावं ठेवणाऱ्या लोकांनो, भडव्यांनो ऐकून घ्या. जर तुम्ही त्या देवावर नावं ठेवता त्याचा इतिहास पण सांगण्याची धमक ठेवा. नाही म्हणलं तर आम्हाला पंचात बसवा, पंचात आपण सगळे भेटून त्या देवाला तुम्ही नावं ठेवलं त्याचा इतिहास देखील आणि पुराव्यासहित मला इतिहास दाखवा, तरच तुम्हाला मी सलाम ठोकेल. त्याच्यानंतर जनता ठरवेल काय करायचे काय नाही ते. पण भोळ्या भक्तांना काही सांगू नका. सोनं नाणं घेतात ते लोक, त्यांना तुम्ही बोट करा, कारण ते चुकीचं आहे सोनं नाणं घेणारे. पण वेगळी काही माहिती देऊ नका जेणेकरून तुम्हाला आम्ही. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. काळूबाईच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. मी चिडायचं कारण नाही, मी मी कुणावर चिडत नाही, पण जिथं काळूबाई धावजी पाटलावर विषय असेल तेव्हा मी चिडणार पण, आणि एखाद्याला जसं जसं उत्तर द्यायचं असेल ते देण्याचं देखील मी काम करेल, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्या.